नमस्कार आपण पाहतात मूवमेंट टी व्ही मराठी निरायतील ग्रामस्थाचे उपोषण सलग पाचव्या दिवशी सुरूच उपोषणाला आता प्रहार जनशक्तीचा पाठिंबा तर रक्तदान करून करणार आंदोलन निरायतील ग्रामपंचायतीच्या बाजार गाळ्यांचे वाटप करताना नियमांचे पालन केले नसल्याचे व चुकीच्या पद्धतीने गाळं वाटप झाल्याचे तपासात सिद्ध झाल्याने या गाळ्यांचे फेरवाटप करावे त्याचबरोबर ते गरजवंत व्यावसायिकांना देण्यात यावे या मागणीसाठी निराळ येथील शेख निरा ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण करतायत त्यांच्या या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे आज पाचव्या दिवशी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं अनवर शेख यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यात आलाय प्रहारच्या वतीनं आज दुपारी रक्तदान करून प्रशासनाचा निषेध करण्यात येणार आहे तर यानंतरही प्रशासनाने योग्य कारवाई केली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा प्रहारचे मंगेश ढमाळ यांनी दिलाय मुमेंट टीव्ही मराठीसाठी प्रतिनिधी छायाता नांदगुडे पुरंदर मीरा शिवतकरा ग्रामपंचायतच्या गाळ्यासंदर्भात आमचे सहकारी मित्र अनवर शेख हे मागील दोन अडीच वर्षापासून प्रशासनाकडं या गाळ्यांच्या वाटपा संदर्भात आणि बाकीचे इतर अनियमितवर संदर्भात प्रशासनाकडं वारंवार पत्रव्यवहार करत आहेत या प संदर्भात पुरंदर पंचायत समिती असेल जिल्हा परिषद पुणे असेल जिल्हाधिकारी कार्यालय पुणे असेल आणि विभागीय आयुक्त कार्यालय पुणे विधानभवन या ठिकाणी विविध वेळेला दोन वर्षामध्ये आंदोलन करत उपोषण करत न्याय मागण्याची भूमिका घेतली परंतु शा सरकारी काम आणि सहा महिने काम याचा प्रत्यय यांना वारंवार ह्या मागच्या दोन अडीच वर्षामध्ये आला आणि गेल्या पाच दिवसापासून या निरा ग्रामपंचायतीच्या खाली ह्या सगळ्या संदर्भात गाळ्यांच्या संदर्भात प्रशासनाला न्याय मागते आणि पाच दिवसापासून आमरण उपोषणाला अनुवर्षक बसलेला आहे आणि त्याला त्या आंदोलनाला उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष आज ह्या दिवशी या ठिकाणी आज मी स्वतः मंगेड पुणे जिल्ह्याचा उपाध्यक्ष आज इथं एक दिवसाचं लक्षणीय उपोषण करतोय त्याचबरोबर हे उपोषण करताना आम्ही खून देणारे नाही खून घेणारे नाही आम्ही खून देणारे आहोत हे सिद्ध करत आज या ठिकाणी पाच लोकांचं रक्तन शिबिर सुद्धा आम्ही आयोजित करतोय आणि शासनाला या सामाजिक उपक्रम आम्ही सातत्याने करत असतो आणि सामाजिक संदेश देण्याचा या उपोषणाच्या माध्यमातून प्रयत्न करतोय आणि प्रशासनाला माझी विनंती आहे की या संदर्भात योग्य तो निर्णय लवकरात लवकर यावा अन्यथा जे काही घडल त्याला पूर्णपणे हे निरा ग्राम पंचायत असेल पुरंदर पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद अधिकारी असतील किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असेल या सगळ्या अधिकारी यामध्ये आम्ही गुंतवू एवढा इशारा देतो आणि तातडीने निर्णय घ्यावा एवढे दिवस आज पाच दिवस झाले हा वर्ष उपस्थितीला बसलाय ह्याच्याकडे दखल कोण घेणार सरकारी काम म्हणतो ना आता अडीच वर्ष झालं हा थांबलाय किती दिवस थांबणार अजून ह्या गोष्टीसाठी न्याय मिळावा यासाठी आज प्रार्जन शक्ती पक्ष ह्या उपोषणात सामील होत आणि इथून पुढच्या काळात ताकदीने यांच्या मागे उभे राहू आणि न्याय घेतल्याशिवाय सोडणार नाही कुणाला एवढं ठोस सांगतो जय हिंद जय भारत